नमस्कार. आज आपण एका खूपच म्हणजे खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय आणि त्याचा वापर करून अगदी जवळजवळ फुकटात व्हिडिओ जाहिरात कशी बनवायची.
हो, अगदी.
आपल्याकडे काही माहिती आहे, काही स्रोत आहेत जे दाखवतात की हे कसं शक्य आहे, म्हणजे चॅट जी पी टी आणि गुगल ए आय स्टुडिओसारखी साधनं वापरून.
बरोबर.
तर आज आपल्याला हेच बघायचे की ही प्रक्रिया नक्की कशी चालते, किती सोपी आहे अम, आणि कोणाला याचा फायदा होऊ शकतो.
हं.
म्हणजे विचार करा, एकदम प्रोफेशनल दिसणारी व्हिडिओ ॲड बनवायला आता स्किल किंवा खूप पैसा लागत नाहीये. चला बघूया हे काय आहे नक्की.
अगदी. आणि हे ए आय म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं तर अम, कॉम्प्युटरची बुद्धिमत्ता, जी माणसांसारखं विचार करायला शिकते.
हम्म.
आणि या टेक्नॉलॉजीमुळे ना स्क्रिप्ट लिहिण्यापासून ते व्हिडिओ बनवण्यापर्यंत सगळं ऑटोमॅटिक होतं.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे यासाठी काही खास टेक्निकल ज्ञान लागत नाही.
खरंच?
हो, अगदी. म्हणजे अ, कोणीही करू शकतं. नवशिख्यांसाठी पण हे खूप सोपं आहे.
हे तर भारीच आहे. पण प्रक्रिया कशी आहे नक्की? म्हणजे समजा माझा चहाचा ब्रँड आहे, मला ॲड बनवायची आहे, तर काय करायचं?
हं. बरं, सोपं आहे. तुम्ही चॅट जीपीटी सारख्या टूलला सांगायचं, म्हणजे तुमच्या उत्पादनाची माहिती द्यायची. समजा माझ्या आयुर्वेदिक चहासाठी तीस सेकंदांची marathi ॲड स्क्रिप्ट बनव.
ओके.
काही वेळात ए आय तुम्हाला स्क्रिप्ट देईल. मग ती स्क्रिप्ट घ्यायची आणि गुगल ए आय स्टुडिओसारखं जे मोफत टूल आहे ना, त्यात टाकायची.
हो.
झालं. ते टूल त्या स्क्रिप्टनुसार व्हिज्युअल्स, आवाज, संगीत वापरून आपोआप व्हिडिओ बनवतं.
काय सांगताय! म्हणजे स्क्रिप्ट दिली की डायरेक्ट व्हिडिओ तयार, एडिटिंग वगैरे काही नाही?
हम्म, बऱ्याचदा नाही लागत. म्हणजे छोट्या सोप्या जाहिरातींसाठी तरी गरज नाही पडत.
अच्छा.
सगळं खूप फास्ट होतं.
आणि क्वालिटी कशी असते? म्हणजे व्यावसायिक वापरासाठी चालते का?
हो, म्हणजे बघा, या मोफत साधनांमधनं बनणारे व्हिडिओ प्रॉडक्ट दाखवायला किंवा काही घोषणा करायला चांगले आहेत. ते प्रोफेशनल दिसू शकतात.
हं.
पण अगदी म्हणजे खूप भावनिक गोष्ट सांगायची असेल किंवा खूप डिटेलमध्ये काही बदल हवे असतील, तर मग कदाचित या साधनांच्या मर्यादा जाणवतील.
हं.
पण सुरुवात करायला किंवा छोट्या व्यवसायांसाठी हे नक्कीच म्हणजे नक्कीच खूप चांगलं आहे.
बरोबर, हा मुद्दा महत्वाचा आहे. आणि खर्चाचं काय? तुम्ही म्हणालात जवळपास विनामूल्य.
हो, हाच तर महत्वाचा भाग आहे, खर्च. चॅट जीपीटीचा बेसिक प्लॅन मोफत आहे. गुगल ए I studio पण मोफत आहे. अशी अनेक साधनं आहेत जी मोफत आहेत किंवा त्यांचा फ्री व्हर्जन आहे.
अच्छा.
याचा अर्थ काय, तर फक्त इंटरनेट आणि मोबाईल किंवा लॅपटॉप हवा. शून्य खर्चात व्हिडिओ ॲड तयार.
म्हणजे पारंपरिक एजन्सीच्या खर्चाच्या तुलनेत काहीच नाही.
अगदी. पारंपरिक पद्धतीनं हजारो लाखो रुपये लागतात.
बरोबर.
त्यामुळे हे जे कमी बजेटवाले आहेत किंवा ज्यांना स्वतः काहीतरी करून बघायचंय, त्यांच्यासाठी हे म्हणजे एक वरदानच आहे.
हे तर स्टार्टअप्स आणि छोट्या व्यवसायांसाठी अक्षरशः गेम चेंजर आहे.
नक्कीच.
कितीतरी लहान उद्योजक फक्त जाहिरातीच्या खर्चामुळे मागे राहतात.
हो ना.
पण आता समजा कोणी घरगुती अत्तर बनवतंय किंवा मसाले विकतंय किंवा ऑनलाईन क्लासेस घेते, ते स्वतःच्या प्रॉडक्टची चांगली ॲड बनवून सोशल मीडियावर टाकू शकतात.
हां.
अगदी मिनिटांमध्ये. शूटिंग नाही, एडिटिंग नाही.
बरोबर, अगदी बरोबर. कमी खर्चात ब्रँड ओळख तयार होते, लोकांपर्यंत पोचता येतं आणि यातून व्यवसायाला वाढायला मदत मिळते.
हम्म.
हे फक्त उद्योजकांसाठीच नाही, तर फ्रीलान्सर्स, कंटेंट क्रिएटर्स, शिक्षक, सगळ्यांसाठीच ही मोठी संधी आहे.
हो हो. खरंय.
आणि यामुळे एक प्रश्न पण उभा राहतो की या सुलभतेचा एकूण मार्केटिंग आणि जाहिरात क्षेत्रावर पुढे कसा परिणाम होईल?
बरोबर. तर अ, या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? स्पष्ट आहे की ए आयमुळे व्हिडिओ ॲड बनवणं आता खूप सोपं झालंय.
हो.
जवळपास फुकटात होतंय आणि ज्यांना टेक्निकल ज्ञान नाहीये तेही करू शकतात.
अगदी.
म्हणजे मुख्य फायदे काय, तर खर्च वाचतो, प्रक्रिया सोपी आहे आणि वेळ वाचतो.
हं.
एका अर्थानं जाहिरात करणं आता जास्त लोकांच्या आवाक्यात आलंय.
हो, लोकशाहीवादी झालंय म्हणू शकतो.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जेव्हा कोणीही इतक्या सहज आणि विनामूल्य प्रोफेशनल दिसणाऱ्या ॲड्स बनवू शकेल, तेव्हा याचा एकूण जाहिरात इंडस्ट्रीच्या विश्वासार्हतेवर काय परिणाम होईल किंवा ग्राहक कसं बघतील याकडे?
हम्म. हम्म. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि जेव्हा हे टेक्निकल अडथळे दूर होतील, तेव्हा कोणती स्किल्स जास्त महत्वाची ठरतील? म्हणजे क्रिएटिव्हिटी, स्ट्रॅटेजी की माणसांच्या भावना समजून घेणं?
बरोबर. ही कौशल्य कदाचित जास्त महत्वाची होतील.
नक्कीच विचार करायला हवा यावर.